नमस्कार, मी वीरेंद्र शिवाजीराव देसाई, जिल्हा कोल्हापूर, तालुका आजरा, गाव पारेवाडी. मी सध्या शेती करत आहे. गेल्या चौदा पंधरा वर्षापासून मी शेती करतो आहे. रासायनिक शेतीवर जोर जास्ती होता, त्यामुळं जितकं रासायनिक वापरणे त्याप्रमाणे आणि आपल्या जमिनीचं मात्रा होणे ह्याच्यावर लक्ष ठेवून होतो. आत्ता सध्या आम्ही मानसिंग देसाई यांच्यासोबत organic शेती करत आहोत आणि ह्या शेतीत काय फरक पडतो आणि ह्या शेतीचा स्वतःच्या जीवनावर आणि आपल्या जमिनीवर काय फरक पडतो हे थोडंफार दिसून येत आहे. सध्याची परिस्थिती रासायनिकची जी आहे ती कशा पद्धतीत आहे हे आता लोकांना थोडंफार दिसत आहे, दिसूनच येत आहे. म्हणजे जेणेकरून बाबा आजारपण हे ते सगळंच चालूच आहे. आणि आत्ता जी परिस्थिती माझी पाहताय ही पन्नास टक्के मेहनतमध्ये उत्पादन चालू आहे. ह्या औषधाचा शंभर टक्के फायदा आहे आणि आता सुरू आहे. जितक्या प्रमाणात वेळानं आम्ही जितकं केलो, ह्याच्या आधी पहिल्यापासून केलं असतं तर ह्याच्यापेक्षा आणि उत्पादन चांगल्या पद्धतीत आलं असतं. ही नवीन सुरुवात आहे. त्या पद्धतीत अन्नपूर्णा हे प्रोजेक्ट फवारणी हे चांगलं आहे आणि त्यामुळं कोणत्याही प्रकारचं दूषित परिणाम शेतीवर नसून किंवा स्वतःच्या जीवनावर नसून हे पूर्णपणे नैसर्गिक रीती योग्य आहे. भूसुधारकसुद्धा यामध्ये घातल्याने जमिनीच्यात फरक पडतो. जे रासायनिकमध्ये झालेल्या जे जमिनीचे मात्रा आहे म्हणजे पूर्णपणे नुकसान होऊन त्याचे पूर्णपणे सुधारणे, म्हणजे आपण दरवर्षी म्हणतो की बाबा जमीन पट ठेवणं गरजेचे आहे, एक वर्ष पट ठेवू, नंतर एक वर्षानंतर करू, मग असं करू, ह्यात पिकं घेऊ, हे न करता ओनली रासायनिक पद्धतीचं न वापर करता अन्नपूर्णा ह्या प्रोजेक्टपासून केला तर पूर्णपणे जमिनीमध्ये रासायनिकपणा निघून जाईल आणि पूर्णपणे जमीन सुपीक लाभेल. पाण्याचं प्रमाण हे कमी लागतं. भांगलणी, हे भांगलणीचा विषय जो आहे हे रान दिसतं, हे कोणत्याही प्रकारचं म्हणजे रान न काढलं तरी चालेल. आज मी पन्नास टक्के भांगलणी बंद केलेली आहे. स्वतःहून ट्रॅक्टरच्याद्वारे आपल्या यंत्राच्याद्वारे ही भांगलणी करून ह्यामध्ये रान दडवत आहे मातीमध्ये आणि हीच मातीतलं रान हे ऊसाला सुद्धा मिळत आहे खत म्हणून. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा आणि कोणत्याही फळभाजी असो किंवा कोणत्याही झाड वनस्पती असो ह्याच्यावर शंभर टक्के रिझल्ट आहे. स्वतःच्या दारातलं पपईचं झाड जे आहे त्या मारल्यापासून की किती बदल होऊ शकतो यात ते दिसून आलेलं आहे.